विटा पोलिसांनी केले दोन अट्टल मोटरसायकल चोरटे गजाड पावणे चार लाख रुपये चा मोटरसायकल जप्त विटासह आटपाडी कडेगाव कासेगाव सातारा शहर तळबीड हातकनंगले पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटरसायकल चोरीचे दहा गुन्हे उघडकीस आणून दोन अट्टल मोटरसायकल चोरट्यांना गजाड करण्यात विटा पोलिसांना यश आलंय प्रीतम सदाशिव शिंदे व एकवीस येणार पारे तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि बादल अब्दुल पिरजादे व अडतीस राहणार बर्वेमळा विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली दो ताली या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या एकूण दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की घुमटमाळ परिसरातून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल चोरून नेल्याची फिर्याद किशोर बाळासो यादव यांनी दिले होते त्यामुळे या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील तपासाच्या पथक, सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व महेश संगपाळ यांना सुळेवडी गावच्या हद्दीत खानापूर रोड येथे एक युवक चोरीची मोटरसायकल घेऊन फिरत असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार तातडीने गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे यास ताब्यात घेतले त्याच्याकडील मोटरसायकलबाबत कसून चौकशी केली असता त्याने मोटरसायकल ही घुमटमाळ विटा येथून चोरी केली असल्याची कबुली दिली त्यामुळे त्यास मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली आहे पोलीस कोठडीमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली तसेच तो चोरी केलेल्या मोटरसायकल बादल अब्दुल पिरजादे यास विक्री करत असल्याचे सांगितले एकूण सुमारे पावणे लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत नमस्कार सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप फुगेसर अपर पोलीस अधीक्षक माननीय रितू कोकर मॅडम विटा उप विभागाचे पोलीस अधिकारी माननीय विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनी त्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या काल रोजी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार व्यस्त करीत असताना त्यांना सुळेगाव गावच्या हद्दीमध्ये पोलीस कॉन्स्ट हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश सप्का यांना त्यांच्या बातमीदाराबाबत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे मिळाल्या बातमीच्या अनुषंगाने पुणे प्रकटीकरण पथकाच्या अंमलदारांनी सदर ठिकाणी साकार असून प्रीतम सदाशिव शिंदे या इस्मालात तिथं पकडण्यात आलेला आहे पारेगावचा राहणारा इसम आहे त्याच्याकडं तिथे विचारल्यानंतर सखोल चौकशी केली त्याने गुरुवाटची उत्तर दिली त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही येथून त्यानं चोरल्याची कबुली दिली त्यानंतर सदर पुण्यात मध्ये त्याला अटक करण्यात आली त्याची पोलीस कस्टडीने घेऊन त्याच्याकडं विचारपूस केली असता त्यानं अशाच प्रकारच्या एकूण दहा गाड्या चोरीच्या चोरी केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या या सगळ्या सर्व चोरून तो विटा बर्वेमाळा येथील बादल अब्दुल किरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले बादल अब्दुल किरझादेच्या घरापासून आपण सर्व गाड्या या जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये विटा पुरुषेशनच्या चार महिन्यातील गाड्या मिळून आलेल्या आहेत आटपाडी पुलुशन मधून एक चोरीला लागलेली गाडी ती मिळून आली तळेबीड पुलिशन सातारा जिल्हा येथील एक गाडी आहे सातारा शहर पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे कडेगाव पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे हातकणंगे पोलिसांनी जिल्हा कोल्हापूरच्या पो हातीतली एक गाडी आणि कासेगाव का पोलिसांच्या हाती अशा एकूण दहा गाड्या आम्ही पुरीच्या हस्तगत केलेल्या आहेत तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा हा पोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता पुणे प्रोटिकल पथकाच्या सर्व आमदारांनी यामध्ये कौशल्य तपास केलेला आहे अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकी येत आहेत का याबाबत या तपास जय खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल